हॅलो मंडळी, स्वागत आहे तुमचं Mh05 auto ब्लॉगवरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण जी नवीन रिक्षा घेतली आहे त्याच्या आज नंबर प्लेट जे आहेत ते आलेल्या आहेत आणि त्या नंबर प्लेट आपल्या रिक्षाला बसवण्यासाठी मी आलेलो आहे बजाजच्या शोरूमच्या इथे, जिथून आपण रिक्षा घेतली आहे तिथे मी आलेलो आहे त्या नंबर प्लेट बसवण्यासाठी. तर मित्रांनो, ह्या जे प्लेट आहे त्या कंपल्सरी आहे. जर तुम्ही पण नवीन रिक्षा घेतली असेल तर तुम्ही पण या नंबर प्लेट ज्या आहे त्या तुमच्या रिक्षाला बसवून नक्की घ्या, कारण या नंबर प्लेट ज्या आहेत त्या कंपल्सरी आहे. तर मंडळी, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, कारण तुम्हाला अशाच प्रकारचे रिक्षाच्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हीच आहे ती रिक्षा जिच्या आज आपण नंबर प्लेट टाकण्यासाठी इथे आलेलो आहे. तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, ही लोनवरती आपण रिक्षा घेतली आहे आणि 50,500 डाऊन पेमेंट केलं आहे. लोनवरती रिक्षाची किंमत आहे 2,65,500, 50,500 डाऊन पेमेंट केलं आहे आणि 3 वर्ष म्हणजे 36 महिन्यासाठी याचा EMI आहे 8,650 रुपये. तर चला आता नंबर प्लेट बसवून घेऊया. तर मंडळी, जस्ट स्टार्ट केलं आहे नंबर प्लेट बसवायला. हे बजाजचं शोरूम, ही आपली रिक्षा आणि आता नंबर प्लेट इथे बसवायची. फायनली समोरची नंबर प्लेट बसवून झाली. चला, 2 मिनिटाचं काम आहे. बसली समोरची नंबर प्लेट, लगेच स्टिकर. किती सोपं आहे ना प्लेट बसवणं. झाला, झाली मंडळी. या ठिकाणी आपला रिक्षाला नंबर प्लेट बसून फायनल झालंय आणि आता याचे जस्ट फोटो काढायचेत आणि समोर पाठवायचेत. लगेच आपला RC जे आहे ते लगेच पोस्टाने आपल्या घरी येईल. चला फोटो काढा, समोरून एक काढा, फोटो काढायला लागेल, पाठवायचेत. देशी नंबरचा एक फोटो काढायचा आहे आणि पाठवायचा आहे. तर लगेच आपले 10 ते 15 दिवसामध्ये आपले RC जे आहे ते पोस्टाने आपल्या घरी येईल. तर मंडळी, आता एकदम ओके काम झालं. आपला नंबर प्लेट पण आल्या, नंबर प्लेट आला. नंबर प्लेट पण एक प्रोसेस असते. अगोदर नवीन रिक्षा घ्यायची, नंतर त्याची पासिंग करायची, नंतर त्याचा नंबर येतो आणि मग नंतर त्याचा त्या नंबर प्लेट येतात आणि मग त्याच्यानंतर त्याचा RC book येतात. अशी जी प्रोसेस असते ती रिक्षाची, तर ती फायनली आपली इथे कंप्लीट झाली आहे. आणि आपल्या रिक्षाचा नवीन लुक तुम्ही बघू शकता. कमेंट करायला विसरू नका मित्रांनो आणि प्रत्येक कमेंटला आपण रिप्लाय नक्की देतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.